चहा प्यायचा का हो तुम्हाला? चहा प्यायचा का हो?
हा प्यायचा मग चहा बनव चल.
तुम्हाला नाही बनवणार मी.
हां मला नाही बनवणार, लवकर बनव चल.
नाही बनवणार, नाही बनवणार.
हां नाही बनवणार. चहा बनवता जर नसेल तर काय बनणार आहेस तू तरी?
तुम्हाला येतो का?
हां मला येतो का? अगोदर दूध गरम करा तरी तू बाले.
येतो मला, येतो.
काय येतं तुला? काय नाही येत. अरे बा, किती दूध टाकलं? एवढं दूध काय होतंय?
पान टाकायचे ते
हां किती रुपयाची पिशवी आणली ती?
बाराची आणली, कितीची नाही आणली,
बाराची? शिव्या देते शिव्या देतेस का काय?
बारा रुपयाची आणली.
असं म्हण मग बाराची मला शिव्या देते काय? काय काय फ्रीजमध्ये?
आंबे, टमाटे
थोडं आपण आता आंबा खाऊ थोड्या वेळची, हे की नाही? हां देशील ना मला खायला?
नाही,
नाही का? बरं बाबा नको. हां आम्ही आता हे करतो, व्हिडिओ काढून राहिलो होतो. तिकडे चहाकडे लक्ष दे अगोदर. काय करणार आहे? चहा पत्ती आहे का नाही त्याच्यात काही?
दूध ठेवलंय. तू तापत आहे, तापत आहे.
दूध ठेवलंय अगोदर. हां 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 बरोबर बरोबर बरोबर. उत्याचं आहे ना दूध? माझ्या अंगावर सांडशील. चहापत्ती कुठे? ते चहाचे साखर कुठे? काय काय लागत चहा बनवण्यासाठी? काय काय लागत?
तुम्हाला नाही माहिती का?
नाही
येतच नाही म्हणजे मग तुम्हाला चहा.
कोणला? डॉली चायवाला माहिती आहे ना?
हा
डॉली चायवाला त्याच्यापेक्षा भारी चहा बनवतो मी, पण दाखवीत नाही मी त्याच्यासारखं. कळलं का? नागपूरचा डॉली चायवाला. एवढी साखर टाकीत का होय का? चहा मस्त झाला पाहिजे. त्याच्यात अद्रक टाक, अजून काय म्हणतात त्याला, लसूण असतो का? <laughs>
काय मामा,
ते काय म्हणतात त्याला, ते काय रे, गवती चहा, गवती चहा, गवती चहा, गवती चहा.
गवती चहा. मग लसूण काय म्हणते?
ते आलं म्हटलं कालवणा टाकीत, म्हटलं तर चहा तर टाकीत असते ना असं वाटलं मला. झापचूप चुपूक झापचूप. मस्त चहा बनव बरं का. हां मग तुला दहा रुपये देतो हा एका चहाचे. हा नको का?
मला लागत.
तुला तरी कोण देणार? माझ्याकडेच पैसा नाही, तुला कुठून देणार आहे?
काय केलंच तू हे? कोणी करायला लावलं तुला?
अद्रक आहे.
मला नव्हतं ना खायचं, पण अद्रकमध्ये चहा प्यायचा नव्हता ना.
तुम्ही नका पिऊ, मी मम्मी पप्पाला केलाय
मग पप्पाला.
आणि मला केलाय.
हां, मला
तुम्हाला नाही.
चाललो मी बाहेर, जाऊ दे.
इकडे या. चहा नाही प्यायचा का?
हां, मग तुम्हाला म्हणते नाही देणार चहा, म्हणून मी चाललो बाहेर बसवतो.
चहा नाही प्यायचा?
मग मी जाऊ दे आता.
माझ्याच मध्ये म्हणल्या.
असं आहे होय. पाणी दे प्यायला मला. आई किती काम आहे का रे माझं. चल लवकर, चहा होती जाईन परत. आले का? अरे चहा होती चालला, चहा होती चालला.
गार दूध, गरम दूध पाणी
काय गरम नाही, गारच लागत आहे. चहा होती चाललाय बघ.
नाही जात, राहू दे तुम्ही.
मला भीती वाटत आहे बाई, चहा होती गेला तर. अरे चहा होती चालला.
नाही जात.
गॅस कमी घ्या. हां थोडंच द्या. ओके ओके, बस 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 बस, लय झालं ते. तू पण पाणी पिते का? उष्ट नको दे मला. हां बस, ओके. उष्ट नाही नको. हा ओके, चहा झाला बाबा एकदाच आहे का नाही? चहा बनवून आण आता, मी तिथं बसवतो मग पप्पा बशी बरं का.
उकळत आहे अजून, थांबा.
हां चहा आता झालायच बनवून, आता थोडाच राहिला, बनवून आण लवकर.